नमस्कार, दैनिक फ्रेश न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Ratnagiri त गेली सात दिवस धुवाधार पाऊस पडत आहे. लोकांच्या घराची दानादान उडालेली आहे. लोकांना घरातून बाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि अशामध्ये कहर म्हणजे शहरामधला आणि परिसरामधला लाईट निघून गेलेला आहे आणि त्यामुळे लोकांना अंधारात राहावं लागतंय.
बापरे, पाऊस बघ किती पडतोय तो. कल्पना, अगं तुमच्याकडे लाईट आहे काय गो? आ, आमच्याकडे पण नाही आहे. मग Wireman तरी कोण आलाय?
Gurav Wireman.
बाप रे, मग काय लाईटीचं बघायचंच नको.
हॅलो, ओ Gurav Wireman, लाईट कधी येणार? तिकडे पाणी भरायचे वादे झाले.
Wireman, अरे लाईट कधी येणार आहे? हा, अजून आंघोळ करायची आहे माझी. दोन दिवस आंघोळ केली नाही, पाणी नाही, मोटर नाही चालत आहे. काय चाललंय काय तुमचा?
हॅलो Gurav Wireman, लाईट कधी येणार? उद्या परीक्षा आहे माझी, अभ्यास कोण करणार? काळोखात काय दिसत नाही.
ओ Gurav, हो हो, ख्याचा ख्याचा. हा हा हा, फोन कोणचा? हॅलो, हा हा, बोला बोला. हा Gurav Gurav खेचतायत. अहो खेचतायत म्हणजे वायर खेचतायत. हा हा, येईल येईल लाईट येईल. हो येईल हो लाईट, तुम्ही ठेवा ठेवा, येईल लाईट. चला, आता कोणचा फोन आला मारायला? हा हा, चंदे स्पीड Guru Wireman असिस्टंट. हा स्पीक स्पीक. हा हो येईल हो लाईट. ओ तुम्ही काय सारखा लाईट लाईट लावला, येईल लाईट येईल. हा आज साहेब साहेब, हा Gurav आहेत, काम करतात. हो Gurav, हो साहेबाचा फोन आहे. काय? हा
हॅलो, हा साहेब, हा Gurav Wireman speak here, tell tell. हा ना ना, तुम्ही Ratnagiri च्या त्या लाईटीची चिंता सोडा, मी आणि चंद्या सगळ्या जिम्मेदारी घेतलाय. हा हा, चार तासात Ratnagiri अख्खी पेटवता म्हणजे आपली सगळी. तुम्ही तोरणा घ्यावा तिकडं आणि Ratnagiri लावून ठेवा. हा हा, सगळ्या सगळ्या लाईटी पेटवून टाकता मी आता, एका साईटून टाकतो कांदा लावून. हम्म हम्म तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा हा, अहो तुम्ही सुपरमॅन बघितला वा शिव, स्पायडरमॅन बघितला वा शिव, आता Gurav Wireman बघा. चंद्या जाळा वड, आपला वायर वड कधी ना. हा सर सर साहेब ठेवता. अरे
या वर, वर या. थांब. ओ पाण्यात बुडालो काय तू? बरोबर आता मी तू वरचा साहेब. थांब, फोन आला. फोन कोणता? हॅलो, वायर वरतोय. हा, नंतर कॉल करा. बारसच मी काय करू? तो वायर वरतोय इथं. येलो बाय, लाईट आहे. वड वड.
कंटाळा आलो वाटून वाटून. चार दिवस झाले लाईट नाही आहे. काय करताय Wireman काय माहिती, कधी येणार ही लाईट?
बाई हा पण घ्या.
हा तू आणि ठेव इकडे आणून. आता गावाचं जेवण बनवतेस की काय आज?
Light mobile charging, light mobile charging. अरे उठ ना, उठ ना.
मेल्या इकडे मोबाईल घेऊन बसलोय, इकडे विहिरीचं पाणी भरून माझे चांगले गळ्यात आले. तू आज जा पाण्याला.
अगं दोन दिवस झाले लाईट नाही, माझी बॅटरी उतरली ग, उतरली.
काय
मोबाईलची बॅटरी उतरली माझी, लवर पण वाट बघत असेल.
तुझी लवर गेली खड्ड्यात. तू पाण्याला जातोस की नाही सांग, तर मम्मीला सांगते, नाही तर राहा इकडे पाण्याशिवाय. साले Wireman पण काय करतात काय माहिती.
अगं तो अभि अभि Gurav Wireman साला वरती चढतोय उतरतोय, वायरी तोडताय तोडताय, पण लाईट काय आणत नाही.
कोण
Gurav.
Gurav Wireman काय दे बघतेस त्याला.
संध्या इकडे फांदी तोड. हॅलो हा Gurav Wireman speak here tell tell. हा लाईट कधी येणार? इथे दोन दिवस मरता इकडे पावसात आम्ही, आणि तुम्हाला लाईटीची पडली आहे. यायला इथं त्या पोलावर चढून वर खाली वर खाली चढून चढून पावसात माझी मागणं चड्डी फाटली आहे. हा काय बारसा आहे तुमच्याकडे?
हो Gurav, हो घुगऱ्या खाली जाऊया काय?
तर तू तुम्हाला त्या तिकडच्या दोन फांद्या तोड जा. मेला साहेबाच करा ना आपल्या दोघांच्या घुगऱ्या काढेल. मेलच मेल्या फांद्या तोड जा दोन पोलावरच्या. हा हा बोला बोला. हा आता बारशा साहेब आता मी तिकडे काय करू? लाईट लाईट आज येणार नाही. हा light hold it hold it hold it. दुसरा कॉल hold it. Hello हा Gurav Wireman speak the here tell tell बोला. हा लाईट कधी येणार असं विचारायचं असेल. माझ कसा घालला? हा पावसात Wireman त्याच विचार सगळे कॉल करतात. हा बोला बोला. काय मग झालं तुमच्याकडं? आपला बारावा आहे. हम्म मग बाराव्याच लाईट काय करायची तुम्हाला? काय ते डीजेवर नाचायचं काय बाराव्यात? याला होपलेस रे माणसा. हा hold it hold it hold it टमाट hold it. Hello हा हा तुमच्याकडे बारावा आहे ना? हा लाईट बाबा सॉरी सॉरी सॉरी. हा आता बारसा आहे ना? हम्म एक काम करा. हम्म नाही ना ऐका, काम करा एक. हा तोंडानं मग गाणी म्हणा बारसे तोंडान. हम्म हलके हलके जो जोवा जो जोवा बालाचा. अरे अक्कल नाही तुम्हाला यायला. आज संध्याकाळी लाईट येणार नाही. संध्याकाळी स्पीकर लाईट आले की स्पीकरवर जोरात गाणं लावा. तोंडान म्हणा, तोंडान म्हणा म्हटलं तोंडान म्हणा. Hold it hold it. हा हा बालाच घातला काय पाळणे आपला. सॉरी आता आपला म्हणजे झाला काय बारा भट आला काय? हम्म हम्म भटा असाच म्हणा सांगा. लाईटाच्या तेरावाच लाईट आणतो मी उद्या. हा तेरावा डीजे लावा आणि भटाच पण नाचा सांगा, तुम्ही पण नाचा. तुम्हाला ठेवा म्हणून मेले बावलट झाली माणसं, मेली सरबरीत झाली. हा तुम्ही पण ठेवा मेले बारशात गाणी म्हणा तोंडान.
हो Gurav, हो दोन झाल्या फायदा तोडून, चार राहिले चार.
हा झाला ना दोन?
हा
चल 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 तिकडे दोन तोंड टाकूया.
हा
चल दोन तिकडे दोन टाकूया चांगल्या. हा हा पाय अडकला मेल्या, थांब. चल चल चल.
आपल्याकडे तोडायचे आहेत ना?
होय होय, चला यावा.
लवकर चल लवकर चल चल चल, सगळं सगळं खास करून टाकूया. दोन तासात लाईट Ratnagiri झगमगावून टाकूया बघ.
मेला तो Wireman Gurav कुठल्या झाडावर जाऊन बसलाय काय माहिती. आता भेटू दे, हंडाच घालते डोक्यात. ए गण्या, तुला तो Gurav Wireman दिसला काय?
काय नाव नको घेऊ त्या गुरुवाचं. इथं माझ्या मोबाईल मध्ये एक टक्का चार्जिंग आहे. माझी गर्लफ्रेंड मला सोडून जाईल आता.
अरे मेला, एका पोरीवर किती ना ब्रेकअप करतो. बरी तर आमच्या गावातले पोरगे. आला आला माझा भाऊ आला, मला मदत करायला आलास ना रे.
अरे आईन सांगितल्यानंतर सुरू जाऊन सांग, घरी पाहुणे येतात, अजून वाटप करायचं आहे.
हा ना, वर्षभराचा वाटप एकदाच करून घ्या. तू आता जा, नाही तर तुला ना खलबत्त्यात नेऊन कुठे जा तिकडे, नाही तर घालेन वरवंटा डोक्यात.
आता मी काय करू? आयसेस बघ जाते.
हा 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 साहेब, हा नाही नाही, आम्ही इकडे झाडावर चालला, कलमावर चाललाय. होय होय होय, आंबा काढाय खय सगळी. हा त्या इकडची पावसातली एक लाईन आहे ना, हा तिकडे फांदी गेली होती पोलावर. हम्म हम्म त्या चंद्या चंद्या खाली मागे घेच. हा हा त्या क्लिअर केला आम्ही इकडची. हा एक लाईन आता येईल इकडची. हम्म नाही Ratnagiri तली ना दोन तासात आणतो आम्ही भाट्यातली. ही झाली की रत्ना भाट्यात डायरेक्ट. होय होय, पेटवतो Ratnagiri तीन तासात पेटवतो Ratnagiri मी. तुम्ही टेन्शन घेऊ नका. हम्म हम्म तुम्ही झोपा झोपा गप घरी. हम्म मी सगळा बघता, तुम्ही मग सोड. हा मग प्रमोशन तर बघा फक्त. हा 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 होय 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 हा हा होय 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 सर.
हो हो हो, मला परमनंट करायला सांगा.
हा चंद्यास पण जरा परमनंटचा बघा. हा
हॅलो, हा Gurav Wireman स्पीकर here tell tell. काय मिरजूला दोन झाडं पडले? चल चंद्या.
माझ्या ताकद नाही आता.
हा हा येता येता आम्ही येता आम्ही येता, वाडीच्या बाहेर आलो आम्ही आलो.
हॅलो हॅलो, हा शिंदे, हा तर इकडे झाला आहे, फ्यूज ओढलाय बघा तिकडे. त्याचा लाईट आली का बघा तिकडं. नाही आली. आईच्या गावाच्या लाईटीच्या पिल्ला नाही, मग दिवसभर पिल्ला नाही. थांबा थांबा.
हो Gurav, मी काय म्हणतो, माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा काय काय
आपण गावात मेणबत्ती घेऊन जाऊया.
इकडे ये. डायव्यात अशी डायव्यात अशी मारेच्या मेणबत्त्याला बापसान लावायचा, मेणबत्ती पेटून त्याच्यावर बसवान तोच. हा मेणबत्ती लावताय तिकडचा फ्रीज चेक करता भाट्यातला दुसरा राहिला इथं.
मी काय म्हणतो, पंट्या तरी घेऊन जाऊ.
हा शॉक लावेन तुला गाडीचा शॉकला याला पंत्याला दिवाला इथं पंत्याला मेणबत्ती लावाय. बावलट झाला I T अर्धवट करून आला इथं. त्यांच्या रांडेच्या इथून परत पाटणे माझ्या पाव तिकडे भाट्यात जा. त्यांच्या रांडे सॉरी सॉरी हट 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 सॉरी सॉरी. तुम्ही कोण?
मी कोण?
ओ Wireman, ओ Wireman, काय झालं तुमचं? काय चाललंय काय तुमचं? चार दिवस झाले आमच्याकडे लाईट नाहीये.
होय काय?
घरी टीव्ही आहे पण बंद आहे, मिक्सर आहे पण चालूच होत नाही, मोबाईल आहे पण स्विच ऑफ आहे. काय करताय काय तुम्ही? नुसतं पोलावर चढताय आणि खाली उतरताय, दुसरं काय करताय की नाही?
हो हो
नाही तुम्ही एक काम करा, माझ्याबरोबर पाणी भरायला चला.
पाणी कशा विहिरीवर डायरेक्ट धरणावर नेतो तू.
काय
वीज दाखवाय, वीज निर्मिती कशी बनते ती दाखवाय कंप्लीट धरणावर.
काय सांगता? धरणावर वीज निर्मिती होते?
मग
भारी. आमच्याकडे पण एक किलो घेऊन या ना.
आणतो आणतो एक किलो काय चार किलो आणतो वीज. हा संध्याकाळी या पिशवीत ना घेऊन येतो.
चालेल. हा
कायच्या शाळेत शिकलस?
बालवाडी.
हा तेव्हा बालवाडीतलं दिसतायस तू.
हो Gurav, हा इकडचा फेस क्लिअर झाला. हा तुमच्याकडे फेस आला काय बघा.
हम्म लागताय लागताय फेजच लागता, फेजच बघतोय मी.
हो लवकर बघा हो, इथं फेस यायची पाळी आली माझी.
हम्म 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 ठेव ठेव फोन ठेव फोन ठेव. हम्म हो हो ह्या जरा फोन धरा. हा
ओ, आज येईल ना लाईट?
येईल म्हणजे दोन मिनिटात लाईट. तुमच्या घरातलं फॅन गार गार गार
ओ काय झाला?
करंट लागला. तुम्ही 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 लांब राहा, तुम्ही लांब राहा. तर आम्ही कसं सुपरमॅन स्पायडरमॅन नंतर आम्ही Wireman, आम्हाला शॉक करंट बिरंट लागत नाही, सवय झालाय ना. तुम्ही कसं कॉमन मॅन, तुम्हाला लागेल, लांब राहा.
तुम्हाला पण नाही लागला पाहिजे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला
अहो, बघताय ना?
हो बघतोच आहे.
अडवू नको.
अहो करंट.
अरे करंट करंट बघतो ना मी. करंट हा वायरी वायरी जुळल्यात ना, तोडवं लागतील. हा झाला, घरी कॉल लावा, लाईट आली तुमची. तुमच्या घरातलं फॅन, फ्रीज, कपाट, इस्त्री सगळी गार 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 फिरत असेल.
काय सांगताय?
मग कंप्लीट.
थांबा. हॅलो, अरे बंड्या, लाईट आली काय?
हा दीदी ये ये घरी लाईट आली मस्त, वाटण पण झालंय करून, सगळीकडे लाईट लावलेत, घरात दिवाळीच चालू आहे. ये ये लवकर ये.
आली आली. Gurav Wireman, thank you so much. Light आली आमच्याकडे.
आमचं काम सोपं नसतं. स्पायडरमॅन सुपरमॅनच्या खाली Gurav Wireman.
हा Gurav Wireman, thank you. मला काय झालं?
चारशे चाळीसचा करंट लागला.
कसा?
तुम्ही हात धरलात ना माझा तेव्हा.
काही या तुमचं.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर.
रे भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. तुझी मंदिरी पूजा करीते रे, तुझी मंदिरी पूजा करीते रे, पाण्या वाचून पूजा अडेल रे, माझ्या डोईवरी भरली घागर.
आईच्या गावात चांगलं.